महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मारकडवाडी पॅटर्न, मारकडवाडी पॅटर्न. आणि पहिल्यांदा पॅटर्न कुणाला दिसला? कुणाला दिसला? अरे हे माझं रक्ता मांसाचं गाव आहे, माझ्या पै पाहुण्यांचं गाव आहे, नव्वद टक्के इथं धनगर समाज राहतो. आणि मग माझी जबाबदारी वाढली की अरे धनगरांना पुढं काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलो आहे. अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय. हे तर डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. आणि शंभर गावाच्या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे. आणि या हिंदुस्थानातला धनगर समाज हा लोकशाहीला मानतो. या भारताच्या नवनिर्मितीमध्ये धनगरांचा सिंहाचा वाटा आहे. जी संसद भवन आज दिल्लीमध्ये डोमानं उभी आहे, जे राष्ट्रपती भवन दिल्लीमध्ये उभं आहे आणि त्या सगळ्या जमिनी आहेत त्या होळकरांच्या रायसोनी गावामध्ये उभ्या आहेत.